राजलक्ष्मीचा ओचा आहे तो साईडला त्यालाही निऱ्या येऊन तो शिवलेला आहे. आणि जर याचा बघाल तर याच्या निऱ्या थोड्या वेगळ्या पद्धतीने घेतल्या गेल्या. हे ऑप्शन सुद्धा आहे की तुम्ही यांच्याकडनं ते मटेरियल घ्याल आणि ती तुम्हाला पाहिजे तशी नेसाल. ही साडी तुम्हाला सगळी अख्खी संपूर्ण रेडी शिवून ब्लाऊज आणि शॉल सकट मिळणार आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझ्या हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली तुझं स्वागत करते आणि आज पुन्हा काहीतरी स्पेशल घेऊन आले. तर काय, तर तुमचीच एक मागणी आली होती. तुमच्यापैकी काही मैत्रिणींनी मला मेसेज केला आणि त्यांना हवी होती स्वस्त रास्त तरीही छान अशी डिझायनर nauvari saree. आजकाल velvet nauvari साड्यांचा भलताच ट्रेंड आहे आणि या साड्या खूप महाग मिळतात, कारण काय त्या डिझायनर असतात. त्यांची रेंज असते दहा ते पंधरा हजार, वीस हजार, पण ती थोडी कमी हवी आणि छान दिसणारी साडी हवी असं मला सांगितलं आणि मी तडक निघाले तुमच्यासाठी. अखेर बरंच फिरल्यानंतर Shubh Labh नावाचं एक दुकान मला दिसलंय आणि तिथे दिसली ती ही वेल्वेटची डिझायनर साडी. आता ह्याचा भाव काय आहे, तर मला असं कळलंय की इथे तो जरा परवडेबल भावात मिळतो, म्हणजे रिझनेबल भावामध्ये. सो नेमकी ही कितीला आहे, खरंच ते सगळे म्हणतायत ते खरं आहे का, आणि हो इतर त्यांचं कलेक्शन काय आहे यामध्ये चल पाहूयात. सो फायनली मी Shubh Labhच्या आतमध्ये तर आले. अनेकांनी मला सांगितलं की तू जी डिझायनर nauvari शोधते ती इथे तुला रिझनेबल भावात मिळेल. सो nauvari तर मला मिळाली, ही बघा. सो ही जी nauvari आहे ती जी आपल्याला दिसते सध्या जी सोशल मीडियावरती व्हायरल होते ती. सो शॉल आहे, ब्लाऊज आहे आणि ही रेडी टू वेअर आहे. सो ओचा सुद्धा आहे त्याला. सो आपण जसं म्हणतो तसं की nauvarila ओचा असल्यावरती त्याचा एक लुक खूप वेगळा दिसतो. सो हा वेल्वेटमध्ये सुद्धा ओचा आलेला आहे आणि ह्याची जर तुम्ही डिझाईन बघाल ते इतकी इंट्रिकेट आहे, इतकी इंट्रिकेट आहे की खूप सुंदर आहे. हे बघा, शॉल आणि त्याचा ब्लाऊज पीस मॅच केला आहे. ही त्याची जी लेस आहे त्यांनी ती अगदी सुंदर आणि छान दिसते आहे. तर ही जर मागणा तुम्ही पाहिलीत तर मागणा सुद्धा त्याचं छान, म्हणजे कुठेही ती रेडी टू वेअर आहे, म्हणजे ती नेसलेली नाहीये, हा फील तुम्हाला येणार नाही. ती पाहून तुम्हाला दिसेल की ती सुंदर. आणि हे बघा मस्त छान लटकन वगैरे आहेत ब्लाउजेसला आणि एकदम सुंदर असा लुक त्या साडीचा आहे. आता सगळं आहे, मला जी साडी हवी आहे ती मिळालेली आहे, त्याच्यात कलर सुद्धा आहे. सो यात अजून एक सुंदर कलर येतो, कोणता येतो तो पाहूयात.
सो यात जो कलर बघतोय आपण त्यात हा रंग सुद्धा आहे आणि ती बघा त्याची पॅटर्न, त्याचं डिझाईन वेगळं आहे, त्यावर असे स्क्वेअर बॉक्सेस आहेत आणि प्लस ही अशी इंट्रिकेट डिझाईन सुद्धा आहे, सुंदर. सो ही सुद्धा एक एक ऑप्शन आहे आणि ह्या डिझाईन्स बदलत असतात, त्याच्याकडे येत असतात त्यांच्याकडे. हे बघा ह्याचा ओचा जो आहे त्याला वेगळे पण दिलंय, या डिझाईनला ह्या फुलांची जी बॉर्डर आहे ती एम्ब्रॉयडरी केलेली आहे, त्यामुळे ह्याच्यापेक्षा हे वेगळं असं दिसून येतं आणि तो ओचा असा स्टँड आउट होतो. तीच मागे जी पट्टी आहे ती सुद्धा दिली आहे. सो हे सुद्धा हा सुद्धा एक कलर ऑप्शन याच्यामध्ये आणि डिझाईन ऑप्शन या नऊवारीमध्ये डिझायनर वेल्वेटवाल्या अवेलेबल आहे. सो जसं मी म्हणाले तसं हा तर कलर खूप उठून दिसतोच, पण त्यासोबत त्याच्यामध्ये हा कलर सुद्धा येतो. हा हे किती गोड कलर आहे पहा ना, म्हणजे तो नेसल्यावर इतका छान दिसणार आहे. याची डिझाईन थोडी वेगळी आहे याच्याशी जर तुम्ही कंपेअर कराल तर ह्याला लेस नाहीये, यावर जी डिझाईन आहे ती केलेली आहे. ही या कलरची शॉल आहे, त्यामुळे त्याचा ब्लाऊज आणि सगळं फक्त एवढंच आहे की ही तुम्हाला मेड टू ऑर्डर मिळणार, म्हणजे तुमच्या डिझाईन प्रमाणे तुमच्या मेजरमेंट प्रमाणे ते शिवून देणार. ब्लाऊज पासून शॉल पासून ती अख्खी साडी रेडी मिळणार. आता प्रश्न आहे की खरंच ती आपल्या खिशाला परवडणार आहे का, कारण की या साड्यांची प्राइस पंधरा हजार, सोळा हजार, दहा हजार, वीस हजार असं सुद्धा सांगितलं जातं आणि म्हणूनच मी खातर जमा करायला आले की खरंच परवडणारी साडी इथे मिळते का. तर हो, ही साडी तुम्हाला सगळी अख्खी संपूर्ण रेडी शिवून ब्लाऊज आणि शॉल सकट मिळणार आहे फक्त सहा हजार रुपयात. हो, खरंच सांगतेय मी. अहो तुम्हाला विश्वास बसत नाहीये तर इकडे नक्की या. ही साडी तुम्हाला म्हणजे रेडीमेड साडी velvet nauvari जी डिझायनर आहे, सध्या सोशल मीडियावर छा गई आहे, ती साडी फक्त सहा हजारला मिळेल, खिशाला परवडणारी. आणि जर तुमचा स्पेशल डे असाल, नवरी म्हणून जर तुम्हाला छान उठून दिसायचं असेल तर हे ऑप्शन आहेच. त्याच्यात कलर्स आहेत, हा एक रंग आहे, हा एक रंग आहे, त्याशिवाय अजूनही रंग त्यांच्याकडे आहेत. सध्या ते अवेलेबल नाही आहेत पण मार्केटमध्ये ते रंग येतच असतात. अजून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरची एक डिझाईन तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे मटेरियल आहे. ओके, सो समजा तुम्हाला ती रेडी टू मेक नको हवी आहे, तुम्हाला ती नेसायची आहे, ब-, कारण बऱ्याच जणींना रेडी टू मेक साडी आवडत नाही, nauvari नेसायला आवडते आणि छान चापून चोपून नेसलेली nauvari सुद्धा छान दिसते. त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा आहे की तुम्ही यांच्याकडनं ते मटेरियल घ्याल आणि ती तुम्हाला पाहिजे तशी नेसाल. त्यामुळे डिझायनर nauvari आपल्या खिशाला परवडेल अशी शुभलाभमध्ये अवेलेबल आहे का, तर हो नक्की आहे. त्याशिवाय ह्यांच्याकडे काही छान नवरीसाठी असलेल्या रेडी टू मेक पिवळ्या साड्या आहेत त्या सुद्धा बघूया. त्यात सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत आणि त्या सुद्धा तुम्हाला पाहिजे तशा पाहिजे त्या पद्धतीत आणि तुमच्या मेजरमेंट प्रमाणे शिवून मिळतील आणि त्यामध्ये बऱ्याच पॅटर्न्स आहेत. कोणते आहेत चला पाहूयात. सो डिझायनर nauvari तर आपण पाहिली आणि ती किती उठून दिसते, त्यात कलर्स काय आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स काय आहेत, डिझाईन्स काय आहेत ते पाहिलं. पण ही जी पारंपरिक आपली जी साडी आहे ना ती काय आउटडेटेड होणार नाहीये. ती कधीही या कधीही नेसा, ती छानच असणार आहे. आणि त्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे रेडी टू वेअरचे बरेच प्रकार आहेत. ही राजलक्ष्मी आहे, ही बघा, आणि ही सई मस्तानी आहे. आता तुम्ही म्हणाल यात काय फरक आहे, तर बराच फरक आहे. तुम्ही जेव्हा ही साडी दोन बाजूला ठेवून बघाल तेव्हा तुम्हाला ह्याचे जे निऱ्या आहेत ना, जो ओचा म्हणतो आपण, जो आपण ब्राह्मणी पद्धतीचा ओचा घेतो तो वरती बाजूला खोचलेला असतो, पण जेव्हा ह्याचे वेगवेगळे प्रकार येतात तेव्हा त्यांचे ओचे बदलतात. सो ओचांमध्ये वेगळे पण येतं. हा बघा, ही जी राजलक्ष्मीचा ओचा आहे तो साईडला त्यालाही निऱ्या येऊन तो शिवलेला आहे. आणि जर याचा बघाल तर याच्या निऱ्या थोड्या वेगळ्या पद्धतीने घेतल्या गेल्या. सो साई मस्तानीच्या निऱ्या किंवा त्या ओचाचा जो निऱ्या आहेत त्या सरळ असतात आणि ह्या आडव्या. सो हे फरक आहेत. आणि ह्यात सुद्धा या पिवळ्या नवरीच्या ज्या nauvari आहेत त्या तुम्हाला शिवून मिळतील तुमच्या तुमच्या आवडीच्या पद्धतीने, तुमच्या मापाने. त्याची जी स्टार्टिंग रेंज आहे ती बावीसशे पासून आहे साडीची रेंज, आणि शिवून त्याचे वेगळे वेगळे प्रकार आहेत, ते कितीला आहेत, त्यामध्ये वेगळे वेगळे काय प्रकार आहेत ते आपण पाहूयात. बावीसशे पासून या साड्या सुरू होतात. यात सुद्धा बरेच कलर ऑप्शन्स आहेत, या यात सुद्धा तुम्ही प्रेफर करू शकता. बावीसशे पासून सुरू होणारी साडी तुम्हाला शिवून कितीला पडेल ते पाहूयात. सो नऊवारीचं आपण पारंपरिक पद्धतीची साडी रेडी टू वेअर बघतोय, शुभलाभमध्ये आहोत. आणि जसं मी म्हणाले बावीसशे पासून तर नाही नाही त्यांनी मला सांगितलं बावीसशे काय, पंधराशे पासून पण साड्या आहेत, त्यामुळे अगदीच परवडेबल साड्या इथे मिळतात. nauvari आहे पंधराशे पासून, पण शिवून मी म्हटलं तसं की त्याच्यात पॅटर्न्स प्रमाणे त्याची शिलाई बदलते. आणि पिवळीच आहे का, तर नवरी असाल तर पिवळी अगदीच आवडते. त्याशिवाय जर तुम्ही त्या नवरीची बहीण असाल, आत्या असाल, मावशी असाल, काकी असाल आणि तुम्हाला सुद्धा जर nauvari नेसायची आहे तर फिकर नॉट, इकडे अजूनही रंगांमध्ये nauvari saree अवेलेबल आहेत. अगदी पंधराशे पासून स्टार्ट आहेत, त्या सुद्धा अशा शिवून मिळतात छान तुमच्या मापाने. त्यामुळे चापून चोपून nauvari नेसल्याचा जो फील आहे ना तो येतो. आणि शिलाई कशी आहे तर इथे माझ्यासमोर त्यांचं रेट कार्ड रेडीच आहे. सो अगदी ही जी राजलक्ष्मी साडी येते, ती आपण जी मगाशी बघत होतो ती दीड हजार पासून आहे. म्हणजे साडी जर तुम्ही दीड हजारची घेतली तर दीड हजार शिलाई असं त्याचा एकंदरीत हिशोब होतो. सो तीन हजारला साडी पडली असं. त्याचसोबत ब्राह्मणी जो आपला सिंगल ओचावाली जी साडी असते, नॉर्मल एक सिंगल ओचा येतो, ती आहे हजार रुपयाला. त्यानंतर आहे पेशवाई. पेशवाईचं कसं आहे, वरती एक झुपका येतो आणि त्याच्यानंतर जो ओचा आहे त्याला अगदी सरळ खाली वेगवेगळ्या निऱ्या येतात, ती आहे बाराशे रुपयापासून. सो ही बघा, ही जी पेशवाई आहे ती बाराशे रुपयापासून आहे. अप्सरा साडी आहे ती हजार रुपयापासून आहे. त्याच्यानंतर पेशवाई मस्तानी जी ओचा असतो, पण तो ओचा खाली झुपका जो पडलेला असतो, जे आपण म्हणतो म्हणजे आपला जो ब्राह्मणी ओचा आहे तो पुढे आपण पूर्ण लावतो, पण त्या ओचाला खाली एक पडलेला पदर असतो, तो म्हणजे पेशवाई ओचा असतो. ती साडी आहे बाराशे रुपयाला शिलाई. आणि शाही मस्तानी जी इकडे तुम्हाला दिसतेय, मगासपासून आपण बोलतोय तिच्या, आणि ती अगदी माझ्या बाजूला एकदम छान शाही पद्धतीत उभी आहे, ती आहे बाराशे पासून शिलाई. मस्तानी साडी जी आहे ती आहे अकराशे पासून शिलाई. त्यात थोडासा फरक आहे, थोडासा फरक हाच आहे की ह्या ज्या निऱ्या आहेत त्या थोड्याशा बदलतात एवढंच. मराठमोळी साधी जी आपली nauvari असते ती नऊशे पासून स्टार्ट आहे शिलाई त्याची. त्याच्यानंतर राजनंदिनी जी आहे ती वेगळी असते. ही साडी सुद्धा खूप उठून दिसते कारण त्याचा जो ओचा आहे तसेच झुपकेवाले ओचे येतात आणि ती एकदम छान अशी मस्त वेगळे पण दिसतं त्याच्या ओचामध्ये. तर त्याची पण शिलाई पंधराशे रुपये आहे, कारण की राजलक्ष्मी आणि ती त्या दोन साड्या खरंच उठून दिसतात म्हणून त्यांची शिलाई सुद्धा तशीच आहे, पंधराशे रुपये. म्हाळसा जी आहे तिला इथनं साईडनं काट येतो आणि ती थोडी वेगळी दिसते, ती बाराशे रुपये. लावणी आपण जी महाराष्ट्राची शान आहे, लावणी करताना जी साडी नेसलेली दिसते आणि त्यामुळे जी बहारदार नृत्य आपल्याला पाहायला मिळतात ती थोडी चापून चोपून नेसलेली असते, त्याला खाली अगदी एक वेगळं हे असतं कारण की घुंगरू त्याच्यावर बांधले जातात, ती सुद्धा त्यांच्याकडे शिवून मिळते, ती हजार रुपयाला आहे. आणि तुमची जी घरातली लेक असेल छोटीशी, तिला सुद्धा जर हट्टाने nauvari नेसायची असेल आणि नेसण्याची कसरत तुम्हाला करायची नसेल तर ती सुद्धा इथे शिवून मिळेल आठशे रुपयात. सो जसं मी म्हणाले तसं ह्यांचं रेट कार्ड आहे, अगदी सोपा सरळ हिशोब आहे. साडी घ्या, तुम्हाला पाहिजे तशी ती शिवून घ्या आणि तुमची nauvari अगदी तुमच्या पद्धतीत रेडी असणार आहे. सो येस, आज आपण आलो होतो शुभलाभमध्ये आणि मला एक चॅलेंज होतं की परवडेल रिझनेबल nauvari ती सुद्धा डिझायनर वेल्वेटमध्ये मिळू शकेल का? तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी दिलंय. तुम्ही मला विचारलं होतं की तुम्हाला तशी nauvari हवी आहे आणि Majja Pink ही तुझी हक्काची मैत्रीण कायम तत्पर असते तुझ्यासाठी, ते आज आपण केलेलं आहे. तुला तशी nauvari ती सुद्धा डिझायनर तुला परवडेल अशा भावात दादरमध्ये मिळवून दिलेली आहे. सो येस, हिंदमाता हे साड्यांचं माहेर घर आहे. तू इथे कधीही ये, तुला कधीही तू निराश होऊन जाणार नाहीस. सो कैलास लस्सीची जी गल्ली आहे ती थेट जी परळकडे जाते तिथनं आलीस की कोणालाही विचारलं Shubh Labh कुठे आहे तर तिथे ये. ही आपली पारंपरिक nauvari आहे. त्याशिवाय त्यांच्याकडे बरेच पॅटर्न्स आहेत आणि हो, खास आहे ती त्यांची डिझायनर nauvari, ती सुद्धा वेल्वेटमध्ये. ती nauvari घेतल्याशिवाय जाऊ नकोस, सहा हजार रुपयात कुठेच मिळणार नाही. सो येस, आजचं हे सगळं तुला कसं वाटलं? आणि हो, यांच्याकडे बरंच काय काय आहे, आपण पुन्हा त्यांना भेट देणार आहोत, त्यांच्या या सगळ्या साड्यांना एक्सप्लोअर करणार आहोत. तूर्तास आपण थांबणार तर आहोत, पण तुला हे सगळं कसं वाटलं, ती डिझायनर nauvari आवडली की नाही ते मला नक्की कळव. आणि हो, पुन्हा भेटूच.